नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
आता बातम्या सविस्तर. जालना शहरामध्ये अतिक्रमण मोहीम राबविली जाते, मात्र कारवाईनंतर काही दिवसांनी त्या ठिकाणी पुन्हा निष्कासित केलेले अतिक्रमण पुन्हा थाटले जात आहेत.
मागील काही दिवसांपूर्वी जुना जालना भागातील शनी मंदिर ते नूतन वसाहतकडे जाणाऱ्या उड्डाणपुलाखाली असलेल्या 10-12 दुकानांवर कारवाई करीत भंगारचे दुकाने निष्कासित करण्यात आली होती. मात्र आता पुन्हा या ठिकाणी दुकाने हळूहळू थाटण्यात येत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जालना शहर महानगरपालिका स्वच्छता विभागाचे कार्यालय असून सुद्धा या कार्यालयाच्या आजूबाजूच्या परिसरात मोकळ्या जागेवर पत्र्याचे शेड तयार करून अतिक्रमणे थाटण्याचा प्रयत्न केला जातोय. या परिसरातील नागरिकांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे की महानगरपालिका अतिक्रमण काढत नाही, ती अतिक्रमणे बसविण्याचा प्रयत्न करताय असा आरोप सुद्धा येथील नागरिकांच्या वतीने करण्यात आला. अतिक्रमणधारकांनी या परिसरात भंगारची दुकाने थाटल्यामुळे येथे अस्वच्छता पसरली आहे. विशेषतः येथे दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असल्याची माहिती येथील नागरिक शरद मांगधरे यांनी दिली आहे.
महानगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण मोहीम चालवली जाते, पण आता मागं उड्डाण पुलाखाली जे काही अतिक्रमण होतं ते बरंचसं महानगरपालिकेने काढलं, पण पुन्हा अतिक्रमण होतंय, काय सांगाल?
कारण की मुळात याच्यात जे आहे, जे महानगरपालिका अतिक्रमण काढत नाही, फक्त बसवते. फक्त एक 2-4 दिवसासाठी जालना शहराच्या लोकांना असं वाटतं की बाबा अतिक्रमण काढायले, पर हे अतिक्रमण काढीत नाही, हे बसवा लागले पुन्हा विशेष. आणि विशेष काय होतं, जालना हा ब्रिज खालचाच नाही, बऱ्याचशा ठिकाणी जालना शहरातल्या रस्त्यावरले थोड्या थोड्या रस्त्यावरले काढते आणि पुन्हा 2-4 दिवस झाले की स्वतः लगेच दुर्लक्ष करून जे आहे ते मनमानी चालूच आहे.
ह्या अतिक्रमणासंदर्भात काय त्रास होतोय नागरिकांना?
आता ह्या जे इथं जे जालना शहरातलं जिथं जिथं अतिक्रमण वाढले तर तुम्ही जाऊन पहा की एवढा घाण घाण विषय तिथं येऊन टाकते की अक्षरशः आम्ही वारंवार इथं नागरिकाच्या आरोग्याला धोका आहे. आम्ही काही लहान लहान लेकरं जे इथं ॲडमिट केलेले, कारण की त्या श्वासानं मागच्या वेळेस एक 1.5 महिन्यापूर्वी इथं काहीतरी आणून टाकलं होतं आणि जाळलं त्याला, तर त्यावेळेस आम्ही स्वतः आणि अग्निशामक दलाचे म्हणजे गाड्या येऊनसुद्धा ती आग विझली नव्हती की एवढी घाण येऊन टाकते इथं की भयानक. तर जवळपास एक 17-18 मुलं आम्ही सिव्हिल दवाखान्यात ॲडमिट केले होते.
आता हे भंगार आणून टाकलंय, त्याचं दुर्गंधी, वास, पुन्हा अतिक्रमण. मग महानगरपालिका नुसतं अतिक्रमण काढते, पुन्हा त्याच्यावर लक्ष देत नाहीत का?
फक्त अतिक्रमण काढते 1 किंवा 2 दिवस, तिसऱ्या दिवशी त्याच्याकडे दुर्लक्ष होते. हे महानगरपालिका हा ओव्हरब्रिजचाच विषय नाही, हा जालना शहरातला विषय की ते आता तुम्ही नवीन जालन्यात जाऊन पहा, स्टेशन रोड पहा, चमन रोड पहा, की काय की बस 1-2 दिवस मोहीम असती की तिसऱ्या दिवशी पुन्हा त्यांचं जे आहे ते अधिकारी जात नाही, कोणी त्यांना विचारित नाही.
जालना शहरातील कन्हैया नगर भागात विहिरीत मृतदेह आढळून आला असून अग्निशामक दलाच्या जवानांनी रात्री उशिरापर्यंत रेस्क्यू करत मृतदेह विहिरीच्या बाहेर काढलाय.
17 मार्च रोजी 8 वाजेच्या दरम्यान जालना अग्निशमन विभागाला कन्हैया नगर येथील वनविभागाच्या परिसरातील एका विहिरीमध्ये कोणत्या तरी अज्ञात व्यक्तीने उडी मारली असल्याची माहिती मिळताच अग्निशमन विभागाची एक टीमने त्या ठिकाणी अग्निशमन बंबासहित पोहोचून रेस्क्यू करीत शोधकार्य सुरू केलं. रात्री उशिरा शोधकार्यात मृतदेह आढळून आला. या मृतदेहाची ओळख पटली असून मृत व्यक्तीचे नाव प्रशांत मूलचंद लिधोरिये असून मृतदेह विहिरीच्या बाहेर काढण्यात आला. जालना अग्निशमन विभागाच्या वतीने अग्निशमन अधिकारी माधव पानपट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक अग्निशमन अधिकारी संदीप दराडे, वाहन चालक सुरेंद्र ठाकूर, फायरमन संतोष काळे, नितेश ढाकणे, किशोर सगट, पंजाबराव देशमुख, अशोक गाडे यांनी हे रेस्क्यू करून विहिरीच्या बाहेर मृतदेह काढला.
जालन्यात एका आंदोलनकर्त्यांनी स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून घेत पेटवून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय.
जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकलव्य संघटनेचे आमरण उपोषण सुरू आहे. या दरम्यान एका उपोषणकर्त्याने अंगावर डिझेल ओतून घेत स्वतःला पेटून घेण्याचा प्रयत्न केलाय. दरम्यान आता पोलिसांनी या आंदोलकाला ताब्यात घेतलंय. काही दिवसांपूर्वी बदनापूर येथील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाच्या वसतिगृहामध्ये एका विद्यार्थिनीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली होती. या विद्यार्थिनीने आत्महत्या केली नसून तिचा घातपात झाल्याची शंका या नातेवाईकांना आहे. दरम्यान या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी या मागणीसाठी हे आमरण उपोषण सुरू आहे.
कालपासून आम्ही एकलव्य भिल्ल समाज संघटनेच्या वतीने या ठिकाणी संस्थापिका अध्यक्षिका सुमित्राताई पवार यांच्या आदेशानुसार या ठिकाणी आमरण उपोषण ठेवलेलं आहे. कालपासून प्रशासन या ठिकाणी आलं, पण आम्हाला उडवउडीची उत्तरं देऊन निघून गेलेलं आहे. आमची मागणी हीच आहे की ज्योतिताई सुरासे हिच्यासोबत जी घटना घडली ती आदिवासी समाजासाठी खूप निंदनीय घटना आहे. कारण तिचे पेपर आलेले होते 3-4 दिवसासोबत नाही का, आणि टक्केवारीमध्ये ती टॉप मुलगी होती, हुशार मुलगी होती, म्हणून तिचा घात झालेला आहे. आणि आमची मागणी एकच आहे की कस्तुरबा गांधी महाविद्यालय त्या ठिकाणचे जे प्राध्यापक प्रिन्सिपल आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि बदनापूरमधील आणि ते आमचे जे ज्योतिताई यांचे वडील आहेत त्यांच्या सांगण्यावरून त्यांच्या पद्धतीनुसार गुन्हा दाखल झाले पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
नेमकी घटना कधी घडली होती, काय घटना घडली होती आणि कुठे घडली होती?
घटना घडली होती 5/2/2025 वार बुधवारी रोजी घटना घडलेली होती. अचानक ज्योतिताई यांनी वडिलांना कॉल केला की गवई नामक मॅडम प्राध्यापक ही मला टॉर्चर करत आहे, म्हणून स्वतः मुलीचे वडील त्या कस्तुरबा गांधी महाविद्यालयामध्ये तिला भेट देण्यासाठी गेले आणि वडिलांनी सांगितलं, बाळा तू घाबरू नको, आता 12वीचे पेपर लय तर लय 3-4 दिवसावर आलेले आहे, तू ते पेपर दी, पेपर दिल्यानंतर मी तुला घेऊन जातो. आणि घरी आल्यानंतर 9-9:30 वाजताच गवई मॅडमना कॉल केला आणि सांगितलं प्रकार काय घडला, काही नाही, फक्त सांगितलं प्रकार घडलेला आहे, लवकर या. म्हणजे आई वडिलांपासून ती घटना लपून त्यांनी आई वडिलांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. ही गोष्ट लपवली गेलेली आहे. म्हणून वडिलांना व एकलव्य भिल्ल समाज संघटनेच्या आमच्या सर्व आदिवासी बांधवांना वाटतंय की त्या मुलीचा घातपात झालेला आहे. म्हणून आमची इच्छा आहे की त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना, शिक्षक प्राध्यापकावर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाले पाहिजे. संदीप सुरेश गायकवाड, एकलव्य भिल्ल समाज संघटना, महाराष्ट्र प्रसिद्ध प्रमुख.
जालन्यातील आष्टी पोलिसांनी 13,71,000 रुपयांचा गुटखा जप्त केलाय. पिंपळगाव पाथरी रोडवरील आष्टी टी पॉईंटवर रात्री पोलिसांनी सापळा रचत अवैध गुटखा घेऊन जाणाऱ्या टेम्पोवर कारवाई केली आहे. या प्रकरणी एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून आष्टी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सुरवसे यांनी दिली आहे.
नमूद काल दिनांक 17/3/2025 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास कुमारी पिंपळगावकडून पाथरीकडे जाणाऱ्या एक बंद बॉडी वाहन याच्यामध्ये गुटखा असल्याबाबत आम्हाला खात्रीशीर माहिती एका गुप्त बातमीदाराकडून मिळालेली होती. त्यावरून आम्ही सदर गाडीचा पाठलाग करून आम्ही सदरची गाडी ताब्यात घेतल्याच्या नंतर त्या संबंधित जे आरोपी आहेत त्यातील आवेज खान आदिलात खान व 36 वर्ष राहणार पाथरी याला विचारल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की सदरच्या गाडीमध्ये राजनिवास नावाचा गुटखा असून त्या गुटख्याची आम्ही आज रोजी सदरची पाहणी केली असता सदरचा गुटखा हा एकूण 13,71,600 रुपयाचा प्रतिबंधित महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा तसेच 5 लाख रुपयाचे वाहन असा 18,71,600 रुपयाचा मुद्देमाल आज आम्ही रोजी ताब्यात घेतलेला आहे आणि तो जप्त करून पुढील कारवाई करत आहोत.
घनसावंगी देवी दहेगाव तांडा येथील पाझर तलावासाठी संपादित केलेल्या जमिनीचा न्यायालयाने वाढीव मोबदला मंजूर केल्यानंतर ही मोबदला देण्यास टाळाटाळ करणाऱ्या घनसावंगी देवी दहेगाव तांडा येथील पाझर तलावासाठी संपादित केलेल्या जमिनीचा न्यायालयानं वाढीव मोबदला मंजूर केल्यानंतरही मोबदला देण्यास टाळाटाळ करणाऱ्या जिल्हा प्रशासनावर न्यायालयाच्या आदेशानुसार जप्तीची नामुष्की ओढावली होती. तथापि आज जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर जप्तीचे संकट टळले.
वाढीव मोबदला मिळण्यासाठी देवी दहेगाव तांडा येथील रामराव लालसिंग राठोड आणि सोपान दलसिंग राठोड या शेतकऱ्यांनी ॲडव्होकेट भाग्यश्री करहाळे यांच्यामार्फत अंबड येथील दिवाणी न्यायालयात सन 2016 साली दावा दाखल केला.
सदर दावा मंजूर झाला. तथापि सदरील रक्कम हस्तगत करण्यासाठी शेतकऱ्यांनी पुन्हा न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने 15 मार्च 2025 रोजी जिल्हाधिकारी आणि कार्यकारी अभियंता लघु पाटबंधारे विभाग स्थानिक स्तर यांचे शासकीय वाहन, खुर्ची, संगणक संच, कार्यालयातील 20 खुर्च्या, 5 टेबल, 5 कपाट, झेरॉक्स मशीन जप्तीचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने मंगळवारी न्यायालयीन कर्मचारी, शेतकरी आणि ॲडव्होकेट भाग्यश्री कर्हाळे या जप्तीसाठी जिल्हाधिकारी यांच्या दालनात गेल्या असता जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी चर्चा करून वरिष्ठ कार्यालयास 15 दिवसांच्या आत निधी मागणीचा प्रस्ताव तयार करून पाठवण्यात येतोय. वरिष्ठ कार्यालयाकडून निधी प्राप्त होताच न्यायालयात निधी लवकर जमा करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले. त्यानंतर जप्ती थांबवण्यात आली.
माननीय दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर अंबड यांनी माननीय जिल्हाधिकारी यांना जप्तीचे आदेश दिलेले होते. पाझर तलाव क्रमांक 1, देवी दहेगाव तांडा, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या प्रकरणांमध्ये हे जप्तीचे आदेश दिले होते. आम्ही त्या संदर्भात जप्ती करायला आले होतो. सोबत धनकोई होते आणि माननीय जिल्हाधिकारी यांनी 15 दिवसाच्या आत आम्ही निधी उपलब्ध करून देऊ असं लेखी आश्वासित केल्यानंतर आम्ही आज रोजी ही जप्ती टाळली आहे. पण आमची निधी लवकरात लवकर उपलब्ध न झाल्यास आम्ही ही प्रक्रिया पुन्हा करणार आहोत.
मंठा शहराचे विद्यमान नगराध्यक्ष वैजनाथ बोराडे, माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक नितीन राठोड तसेच नगरसेवक विकास सूर्यवंशी यांनी आज माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर व भाजपा प्रदेश सचिव राहुल लोणीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला.
यावेळी आमदार बबनराव लोणीकर, राहुल लोणीकर यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा पार पडला. प्रसंगी पुष्पगुच्छ देऊन तसेच भारतीय जनता पक्षाचा रुमाल देत भाजपा कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते या सर्वांना पक्षप्रवेश दिला. यावेळी भाजपा मंठा तालुका अध्यक्ष सतीश निर्वळ, जिल्हा परिषद सदस्य पंजाबराव बोराडे, नगरसेवक शेषनारायण दवणे, अमोल मोरे, भाजपा ओबीसी मोर्चा तालुका अध्यक्ष रामकिसन बोडखे, अभिजित कोदंडे, उपनगर अध्यक्ष अरुण वाघमारे, नगरसेवक बाजखा पठाण, नगरसेवक शेख साजिद, नगरसेवक राजेश खंदारे, सुजित जोगस, प्रकाश घुले, गजानन उफाड यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
याबरोबर जालना बातमीपत्र ते संपलंय. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका TNT, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना. जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर 1 जानेवारी 2025 पासून 2% शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.
सहलीला जायचंय मग देशात किंवा परदेशात जाण्यासाठी चिंता कसली करताय? विना वर्ल्डचे जालना पार्टनर ट्रिप मेकर्स आपल्यासोबत आहेत ना, तेही संपूर्ण टूर पॅकेजसह. ट्रिप मेकर्स करत आहे जाण्या येण्यापासून तर राहण्याची व टूरची सर्व व्यवस्था. आमच्याकडे उपलब्ध सुविधा: group tours, ladies special, senior special, honeymoon special tours, Dubai, Bali, Europe, Singapore, Sri Lanka, Nepal, Malaysia. देशात किंवा परदेशात कुठेही जा, आमच्याकडे विमान ticket, hotel booking, cab booking, passport, visa, cruise booking, Ramoji Film City, Imagica, Snow World, water park, Tirupati, Prayagraj, Kashi बुकिंगसह सर्व सुविधा एका छताखाली उपलब्ध. आमचा पत्ता हंसराज कॉम्प्लेक्स, प्लॉट नंबर 10, डॉक्टर कळमकर हॉस्पिटल शेजारी, भोकरदन रोड, जालना. तर आजच ट्रिप मेकर्सला अवश्य भेट द्या. आमचा संपर्क 9404544946 किंवा 9834209128.
उच्चतम वर्ग कृषी उत्पन्न बाजार समिती जालना, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, भोकरदन, देऊळगाव राजा रिंग रोड, नवीन मोंढा, जालना, उपबाजारपेठ रामनगर, नेर, सेवली. महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजारपेठेची काही ठळक वैशिष्ट्ये. गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलांकरता शहरामध्ये शिक्षण घेता यावे म्हणून बाजार आवारामध्ये मोफत वसतिगृहाची सुरुवात. बाजार आवारात शेतकरी व इतर बाजार घटकांकरिता नाममात्र दरामध्ये RO फिल्टरचे पिण्याचे पाणी. बाजार संकुलात भुसार, गुळ, फळे व भाजीपाला, मोसंबी तसेच होलसेल किराणा, सीड्स मार्केट व शेतपूरक सर्व व्यवसाय एकाच बाजार आवारामध्ये एकत्रितपणे सुरू. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर 24 तासांच्या आत पेमेंट शेतकऱ्यांना अदा करण्यात येते. सर्व शेतमालाचे वजन इलेक्ट्रॉनिक वजन काट्याद्वारेच. उपबाजारपेठ सेवली येथे दैनंदिन बाजारपेठ सुरू करून शेतकऱ्यांच्या वाहन खर्चामध्ये बचत. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी रेशीम कोष मार्केटची यशस्वी सुरुवात. शेतमाल तारण कर्ज योजनेद्वारे शेतकऱ्यांना दिलासा. 24 तास इलेक्ट्रॉनिक्स भुईकाट्याची व्यवस्था. शेतकऱ्यांसाठी आवाहन, शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल बाजार आवारात विक्री करता आणताना ओलावा, काडी, कचरा विरहित आणावा, ज्यामुळे आपल्या शेतमालास योग्य व जास्तीचा बाजारभाव मिळेल. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल बाजार समितीच्या बाजार आवारात विक्रीसाठी आणावा आणि खाजगी व्यापाऱ्यांकडून आपली होणारी फसवणूक टाळावी. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर आपली शेतकरी पट्टी तपासून पाहावी. नियमाविरुद्ध इतर कोणतीही कपात झाल्याचं निदर्शनास आल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा. मुख्य प्रशासक माननीय आमदार श्री अर्जुनराव पंडितराव खोतकर, उपमुख्य प्रशासक माननीय श्री भास्करराव मुकुंदराव दानवे, सचिव मोहन कन्हेराम राठोड, प्रशासकीय मंडळी सर्वश्री माननीय आमदार अरविंद बाजीराव चव्हाण, राहुल गोवर्धन गवारे, कालिंदा कैलास ढगे, तुकाराम कमळाजी खरजुले, नरसिंग गणेशराव गोरे, संदीप विठ्ठलराव वाघ, भगवान रामदास अंभोरे, रशीद पहलवान, ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ, सहदेव बाबासाहेब मोरे, आलम खान, मुनीर खान पठाण, संतोष उत्तमराव मोहिते, राजेश रामभाऊ राऊत, विष्णू माणिकराव पाचफुले.